नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अर्नी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेर पळसपंत सोयाबीनचं वाण पिवळा, आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चांदूर बाजार सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे शहात्तर रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. भोकरदन पिंपळगाव रेणू सोयाबीनचं वाण पिवळा, आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तेराशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. आर्वी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पस्तीस रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचं वाण पिवळा, आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे बारा रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक अठराशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन लोकल आवक पाच क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अचलपूर सोयाबीन लोकल आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. तर हे होते सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव. आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.